नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर. आजपासून आपण दररोज संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी अशाच प्रकारे सामान्य ज्ञान व्हिडिओ पाहणार. आज आपण महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी, जिला आपण दक्षिण गंगा म्हणतो, त्या गोदावरी नदीचा संपूर्ण अभ्यास करणार आहोत. आणि हो, हे सर्व आपण पाठ करणार आहोत एकदम भारी ट्रिक्सच्या मदतीने, जेणेकरून परीक्षेत तुमचा एकही मार्क जाणार नाही. चला तर मग सुरू करूया. गोदावरी एक दृष्टिक्षेप. सगळ्यात आधी गोदावरीची बेसिक माहिती बघूया. गोदावरीचा उगम नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतावर होतो. आता आकडेवारी लक्षात ठेवताना कन्फ्युजन होतं, बरोबर? तर आपली पहिली ट्रिक बघा. भारतातील लांबी लक्षात ठेवण्यासाठी चौदाशे पासष्ट हा आकडा एखाद्या वयाप्रमाणे लक्षात ठेवा आणि महाराष्ट्रातील लांबीसाठी सहा सहा आठ असा मोबाईल नंबरसारखा पॅटर्न वापरा. गोदावरी महाराष्ट्राचे जवळपास एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापते, म्हणूनच तिला वृद्ध गंगा किंवा दक्षिण गंगा असेही म्हणतात. प्रवाहाचे जिल्हे. आता बघूया गोदावरी कोणकोणत्या जिल्ह्यातून वाहते. परीक्षेला यावर हमखास क्रम विचारला जातो. इथे आपली सुपर ट्रिक आहे, नासाने जेसीबीने पीएनजी गॅस पाईपलाईन टाकली. जरा फोड करून बघूया. नासा म्हणजे नाशिक, संभाजीनगर आणि अहिल्यानगर. जेसीबीमध्ये जे म्हणजे जालना आणि बी म्हणजे बीड. पीएनजी म्हणजे परभणी, नांदेड आणि शेवटी गडचिरोलीच्या सीमेवरून जाते. आहे की नाही सोपं? फक्त नासा, जेसीबी आणि पीएनजी लक्षात ठेवा. डाव्या तीरावरील उपनद्या. आता वळूया उपनद्यांकडे. ज्या नद्या डाव्या बाजूने येऊन मिळतात त्या लक्षात ठेवण्यासाठी आपली ट्रिक आहे, कासा शिवणेची दूधपुरी खाऊन इंद्राचे प्राण वाचव. याचा अर्थ बघा, कासा म्हणजे कादवा, शिवणेची म्हणजे शिवणा नदी, दूधपुरी म्हणजे दुधणा आणि पूर्णा म्हणजेच दक्षिण पूर्णा, आणि इंद्राचे प्राण म्हणजे इंद्रावती आणि प्राणहिता. मित्रांनो, प्राणहिता ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी खोरे आहे, हे विसरू नका. उजव्या तीरावरील उपनद्या. आता उजव्या हाताने मिळणाऱ्या नद्या. यासाठी एक छोटी स्टोरी लक्षात ठेवा की दार उघडून प्रवरने मुळा व मांजरा सिंधी कॅम्पला नेले. दार म्हणजे दारणा, प्रवर म्हणजे प्रवरा, ही अहमदनगरमधील खूप महत्त्वाची नदी आहे. मुळा म्हणजे मुळा नदी, मांजरा म्हणजे मांजरा नदी, ही उजव्या तीरावरील सर्वात लांब नदी आहे. सिंधी म्हणजे सिंधफणा. ही वाक्यरचना पाठ केली की नद्यांचा क्रम कधीच चुकणार नाही. महत्त्वाचे प्रकल्प व धरणे. नदी म्हटलं की धरणे आलीच. महत्त्वाची धरणे लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक आहे, गंगाने जायकवाडीत भांडण करून विष्णूला बोलावले. गंगा म्हणजे गंगापूर धरण नाशिक, हे महाराष्ट्रातील पहिलं मातीचं धरण आहे. जायकवाडी म्हणजे जायकवाडी प्रकल्प पैठण, ज्याच्या जलाशयाला नाथसागर म्हणतात. भांडण म्हणजे भंडारदरा अहमदनगर, जे प्रवरा नदीवर आहे, विल्सन डॅम. विष्णू म्हणजे विष्णुपुरी प्रकल्प नांदेड, हा आशियातील सर्वात मोठा उपसा जलसिंचन प्रकल्प आहे.
महत्त्वाचे संगम. जोड्या लावा म्हणजेच मॅच the पेअर्ससाठी हा भाग खूप महत्त्वाचा आहे. संगम स्थळे. पहिली जोडी गोदावरी आणि प्रवरा, यासाठी पी टी उषा लक्षात ठेवा. पी टी म्हणजे प्रवरा टोके. दुसरी जोडी गोदावरी आणि सिंधफणा, यासाठी एस एम एस आठवा, म्हणजे एस म्हणजे सिंधफणा मंजरथ. आणि तिसरी गोदावरी आणि प्राणहिता, ट्रिक आहे प्राण उडाले सरांचे, म्हणजे प्राणहिताचा संगम सिरोंचा येथे होतो. तीर्थक्षेत्रे. शेवटी पाहूया काठावर वसलेली पवित्र स्थळे. गोदावरीला संतांची भूमी का म्हणतात? कारण प्रवाहाच्या सुरुवातीला निवृत्तीनाथ महाराजांचे त्र्यंबकेश्वर आहे. पुढे गेल्यावर पुणतांबा येथे चांगदेव महाराज, पैठणला संत एकनाथ महाराज आणि नांदेडला शीख धर्माचे पवित्र गुरुद्वारा म्हणजे सचखंड आहे. तसेच नाशिकला दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, हे लक्षात ठेवा. उत्तर. तर मित्रांनो, ही होती गोदावरी नदीची संपूर्ण माहिती ट्रिक्स सहित. तुम्हाला यातील कोणती ट्रिक सर्वात जास्त आवडली ते खाली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन ट्रिक्स आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.